नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बहुचर्चित असलेल्या बोरगाव सर्कल रुंदीकरण व सुशोभीकरणास आमदार शशिकला जोल्ले व जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष अण्णासाहेब जोल्ले यांच्या विशेष प्रयत्नातून दोन कोटीचे अनुदान मंजूर झाले असून लवकरच या रस्ता कामाचा शुभारंभ सोहळा जोल्ले दाम्पत्याच्या उपस्थितीत होणार असल्याची माहिती हालशुगर संचालक व विद्यमान नगरसेवक शरद जंगटे यांनी बोरगाव येथे आयोजित पत्रकार बैठकीत दिला. पुढे बोलताना ते म्हणाले, आमदार शशिकला जोल्ले यांच्यामुळेच बोरगाव शहराचा सर्वांगीण विकास होत आहे. भाजप वतीने राजकारण विरहित विकास कामांना प्राधान्य देण्यात येत आहे. सर्कल रुंदीकरण व्हावे यासाठी आचार्य एकशे आठ श्री कुलरत्न भूषण मुनी महाराज यांनी वेळोवेळी आमदार शशिकला जोल्ले यांना विनंती केली. या विनंतीपर मागणीची दखल घेत आमदार जोल्ले यांनी यासाठी पाठपुरावा केला. कीर्तिस्तंभ व सर्कल रुंदीकरण व्हावे व सुशोभीकरण व्हावे यासाठी त्यांचे प्रयत्न असताना सदर सर्कलसाठी आपण वेळोवेळी पाठपुरावा करीत असल्याचे विरोधक सांगत आहेत. हे पूर्णतः चुकीचे आहे. लोकांची दिशाभूल करण्यासारखे आहे. या सदर कामाचे टेंडर झाले असून येत्या दोन तीन दिवसात या कामाचा शुभारंभ होणार आहे. त्याचबरोबर सर्कलपासून मदरसापर्यंत दोन्ही बाजूच्या गटारीसाठी साठ लाखांचा निधी मंजूर झाला आहे. पन्नास लाख खर्चातून बांधण्यात आलेल्या पदवीपूर्व कॉलेजचे उद्घाटन समारंभ, घोसरवाड ते भुरके मळ्याच्या पाणंद रस्त्यासाठी पंधरा लाख बत्तीस लाखांच्या अनुदानातून बांधण्यात आलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारत नम्म क्लिनिक उद्घाटन कामाचा लोकार्पण सोहळाही होणार आहे. शहरातील वॉर्ड क्रमांक एकमध्ये अल्पसंख्याक विभागातून तीन कोटी अनुदान मंजूर झाले आहे. सीसी रस्ते व सर्व इतर कामांनाही हाती घेतले असून लवकरच या सर्व कामांचीही पूर्तता होणार आहे. ग्रामपंचायत माजी अध्यक्ष बी के महाजन, बंडू माळी यांनी मनोगत व्यक्त केले. पत्रकार बैठकीस राजशेखर हिरेमठ, बिरेश्वरचे शाखा चेअरमन अजित तेरदाळे, जितेंद्र पाटील, अजित कांबळे, बंडू माळी, संजय महाजन, भरत कांबळे, श्रीपाल गोसावी, शंकर गुरव, भरत चोकावे, बाहुबली चोकावे, किसन गोसावी, महादेव ऐदमाळे, मधुमती पाटील, सचिन कोळी, ऋषिकेश गुरव यांच्यासह भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
आमदार व माजी कॅबिनेट मंत्री अ, शशिकला वै जोल्ले वहिनी आणि माजी खासदार डी सी सी बँकेचे चेअरमन अण्णासाहेबांना जोल्ले यांच्या विशेष प्रयत्नातून बोरगावाच्या विकासासाठी दोन कोटी ऐंशी लाखाचा निधी मंजूर झालेला आहे. त्यातून दोन कोटी सर्कल रुंदीकरण धरून सर्कल डेव्हलप करण्यासाठी दोन कोटी, परत सर्कलपासून ते मदरसापर्यंत गटर ड्रेनेज पासष्ट लाख रुपये, परत घोसरवाड रोड टू भुरके कोडीपर्यंत पानंद रोडसाठी पंधरा लाख रुपये, असं अ, वहिनींच्या आणि अण्णांच्या विशेष प्रयत्नातून हे कामगिरीला मंजुरी मिळालेली आहे. टेंडर प्रक्रिया पण याचं सगळं पार टेंडर प्रक्रिया बी संपलेलं आहे आणि आता लवकरात लवकर आमदार आमदार साहेब आमदार मॅडमांचं टाईम घेऊन हे लोकार्पण करण्याचा आम्ही डेट फायनल करत आहे. आणि मी विरोधकांनी एवढंच सांगू इच्छितो, सर्कलचं हे श्रेय विरोधकांनी घेऊ नये. फक्त आणि फक्त आमचे निपाणी भागाचे आमदार आणि माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या विशेष प्रयत्नातून बोरगाव बोरगाव सर्कल म्हणजे शोभीकरण करण्यासाठी दोन कोटी मंजूर केलेले आहेत आणि याचा प्रयत्न फक्त अण्णा जोल्ले कुटुंबीयांनाच जात आहे. वेळोवेळी आपले कुलनाथ भूषण महाराजांनी वहिनींचा संपर्क साधून बोरगाव सर्कलमध्ये आमचं कीर्तिस्तंभ चं शोभीकरण होण्यासाठी कुलरत्न भूषणांचं पण मागणी होतं आणि कुलरत्न भूषण महाराजांच्या एक आशीर्वादानं अण्णा वहिनीने हे काम मंजूर केलेलं आहे आणि याचं श्रेयवाद कोणी घेऊ नये. श्रेयवाद घ्यायचं असेल तर त्याचं काहीतरी प्रूफ द्या, मग श्रेयवाद घ्या, पण हे वहिनीच्या विशेष प्रयत्नातून झाले असं आम्ही सकल भाजप कार्यकर्ते बोरगाव.
माजी कॅबिनेट मंत्री विद्यमान आमदार आदरणीय जोल्ले वहिनी, तसेच माजी खासदार डी सी सी बँकेचे नूतन अध्यक्ष आदरणीय अण्णासाहेब जोल्ले साहेब यांच्या विशेष प्रयत्नातून आता शरदांना म्हटल्यासारखं सर्कल रुंदीकरण सुशोभीकरण यासाठी दोन कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला. ते नव्हे ते पन्नास लाख रुपये आपलं गव्हर्नमेंट पी यू कॉलेज त्याच्यासाठी मंजूर करून दिलेला आहे वहिनीने यांनी. ते नव्हे ते रोड घोसरोड रोड आणि बुरकेमळा, घोसरोड रोड टू बुरकेमळा असा पंधरा लाखाचा निधी पानंदी रोडसाठी वहिनी अण्णांच्या प्रयत्नातून, खास करून वहिनी अण्णांच्या प्रयत्नातून ते पानंदी रोडसुद्धा मंजूर झालेला आहे. असं असताना की जेणेकरून गावातले आमचे काही विरोधक असू देत, नेते मंडळी असू देत, त्याचा कांगावा करतायत. मी एवढं सांगू इच्छितो की जे वहिनी अण्णा ह्या आमच्या बोरगावसाठी धडपडत आहेत, जे बोरगावला सुशोभीकरणाचं काम वहिनी अण्णांच्या कार्यातून होत आहे, त्याचा कांगावा करण्याचं श्रेय दुसऱ्यांनी कोणी घेऊ नये. खरोखरच त्यांना बोरगावचा विकास करायचा असेल तर इथल्या पुढच्या काळात तुम्ही करून दाखवा, काय आम्ही त्याला आम्ही बघूया, आम्ही बी काम, जेणेकरून मी एवढं सांगू इच्छितो की विकासाचं राजकारण करा, काय विनाकारण राजकारण काय, विकास बोरगावचा विकास कसा होईल, सुशोभीकरण कसं होईल. आज गटारी बिटारी बघायला गेलं तर दुरावस्था आहे गटाऱ्यांची त्या, काय अक्षरशः दुरावस्था आहे गटाऱ्यांची त्या. येऊन इंदिरानगर बघून द्यात, कुंभारनगर बघून द्यात, असं आरकेनगर बघून द्यात, गटाऱ्यांची दुरावस्था आहे. त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे पंच पट्टण पंचायतीनं आपल्या. आणि जेणेकरून आता शरदांना सांगितल्यासारखं इथल्या पुढल्या काळात सुद्धा वहिनींचं अण्णांच्या बोरगाववर चांगले लक्ष आहे. ते बघा म्हणत आता कामं विकासाची कशी गंगा वाहते बोरगावात ते आम्ही दाखवून देऊ. एवढं सांगून मी दोन शब्द.
राजकीय नेते शरदअण्णा आणि माजी चेअरमन बीके साहेबांनी सांगितलेलं आहे की कर्नाटक राज्याचे माजी मंत्री आमचे जोल्ले वहिनी आणि अण्णासाहेबांना यांनी बोरगावसाठी विशेष प्रयत्नातून किती रुपयाचं अनुदान दिलेलं आहे आणि बोरगावमध्ये कोणत्या प्रकारचे प्रगतीचं आणि विकासाचं काम केलेलं आहे त्याचा आढावा त्यांनी सांगितलेला आहे. आणि पुढील येत्या काळात देखील आपण सर्व बी जे पी कार्यकर्त्यांनी बोरगावमधील सुज्ञ नागरिकांनी याचा विचार केला पाहिजे की बोरगावमध्ये विकास कामं कोणी केलेलं आहे आणि बोरगावचा विकास कोणामुळे झाला आहे याचा विचार केला पाहिजे. आणि येत्या काळात देखील आम्ही बोरगाव गावाच्या विकासासाठी सदैव सदैव अण्णा व वहिनींच्याकडून भरपूर प्रमाणात निधी आणण्याचं आश्वासन देखील आता त्यांनी दिलेलं आहे. तरी गावातील सर्व नेते मंडळींनी आहे ते विरोधकाचं राजकारण न करता गावाचं विकासाचं विकासासाठी प्रयत्न करून आपण जे विकास केलेला आहे आणि जे करणार आहे त्याच्याबद्दलच बोलावं, एवढं मी या प्रेस मीटिंगमध्ये सांगू इच्छितो.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.